श्री स्वामी समर्थ. मी तुम्हाला काही माईबाईची गाणी म्हणून दाखवते. तुम्हाला आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. माईबाईच्या नावानं चांग भलं, कारंड्या चांग भलं, शिंगोबेरूचं चांग भलं. माईबाईला जाता येईना, माईबाईला जाता येईना, आडवी लागली सांगईली, आडवी लागली सांगईली, आडवी लागली सांगईली, लाडी गोजाला चांगईली. एवढी कारंडी बाई लाडी, लाडी गोजाला चांगईली. माईबाईला जाता येईना, माईबाईला जाता येईना, आडवी लागली मिरईज, आडवी लागली मिरईज. एवढ्या कारंड्या लाडीला तिला लिंबाची गरईज, एवढ्या कारंड्या लाडीला तिला लिंबाची गरईज.